नमस्कार मित्रो, जसं की आपण पाहत आहात, आपण निवडणुकीच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य याच्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवत आहोत आणि आज असाच एक खास व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय उमाकांत पारधीजी आहेत, ते आपल्याशी दोन शब्द या ठिकाणी बोलतील आणि त्यानंतर आपण मग हे सगळ्या जे व्हिडिओ आहे कशा पद्धतीने सीलिंग करायचं ते आपण पाहणार आहोत. Sir please.
नमस्कार, मी उमाकांत पारधी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 94 हिंगोली. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये 33 उमेदवार आणि नोटा पकडून 34 उमेदवार आपल्याला असल्यामुळे आपल्याला 3 बॅलेट युनिट लागणार आहेत. तर बहुतांश मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान कर्मचारी यांच्याकडून ज्या वारंवार चुका होतात त्या मॉकपोल दरम्यान आणि सीलिंग दरम्यान होतात. तर ह्या चुका टाळण्यासाठी आपण फक्त प्रशिक्षणाच्या उद्देशासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये दिलेल्या ज्या सूचना आहेत या सूचना व माननीय भारत निवडणूक आयोगाच्या सूचना याच्यामध्ये जर काही तफावत असेल तर माननीय भारत निवडणूक आयोगाच्या सूचना वर चढ असतील याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. फक्त आणि फक्त मतदान कर्मचाऱ्यांकडून ज्या चुका होतात त्या चुका टाळण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे, याची कृपया नोंद घ्यावी. हा व्हिडिओ आमचे झोनल अधिकारी श्री दत्ता सावंत साहेब यांनी तयार केलेला आहे आणि त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मला याची खात्री आहे की आपल्या 94 हिंगोली मतदारसंघामध्ये जे नियुक्त मतदान केंद्राध्यक्ष आणि कर्मचारी आहे या सर्वांनी हा व्हिडिओचे बारकाईने अवलोकन केल्यास त्यांना त्यांचा चुका टळणार आहेत आणि याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ नक्की बघा.
धन्यवाद साहेब. मित्रो, आपण गेली काही दिवस निवडणुकीच्या वेगवेगळ्या कार्यांवरती व्हिडिओ बनवत आहोत आणि आजही एक अशाच पद्धतीनं आपण व्हिडिओ बनवणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत की ही जी मशीन आहे ज्याला आपण EVM असं म्हणतो, ही EVM machine जोडायची कशी, मतदानाच्या दिवशी महत्त्वाची जी कामं आहेत त्याबद्दल आपण या ठिकाणी पाहत आहोत. 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी माझी सेक्टर ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी मी हे जे PRO आहेत, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2 आणि 3 यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत आहोत प्रशिक्षण या ठिकाणी देण्यासाठी. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या मतदारसंघामध्ये ज्या मशीन या ठिकाणी जोडणी करायची आहे ती कशी करायची, कारण येथे आपल्याला 3 ज्या बॅलेट युनिट आहेत ते जोडावे लागणार आहेत, कारण तेवढी या ठिकाणी जी उमेदवारांची संख्या आहे ती संख्या असल्यामुळं 3 BU आपण जोडणार आहोत. हे BU कसे जोडायचे, VVPAT कसं जोडायचं आणि या ठिकाणी जे CU आहे किंवा कंट्रोल युनिट आहे ते कशा पद्धतीने जोडायचे हे आपण यामध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. या ठिकाणी हे जे BU आहे याच्यामध्ये आपल्याला हे कॅन्डिडेट्स या ठिकाणी सेट केलेले पाहायला मिळतात आणि याच्यावरती तिसऱ्या क्रमांकाचं जे BU आहे ते आपण दुसऱ्या क्रमांकाला जोडणार आहोत. दुसऱ्या क्रमांकाचं BU एक जो क्रमांक आहे त्याला आपण जोडणार आहोत. तर या तिसऱ्या क्रमांकाच्या BUवरती इथे तुम्हाला या ठिकाणी 3 नंबर दिसेल आणि हा जो 3 नंबर आहे तो आपण या ठिकाणी पाहायचा आहे, तो सेट केलेला आहे का. या 3 नंबर नंतर दुसरा नंबर या ठिकाणी येणार आहे. तर याच्यामध्ये आपण याची जी केबल आहे ती या ठिकाणी 2 नंबरच्या BUला जोडणार आहोत. अतिशय सोप्या प्रकारची या ठिकाणी जी जोडणी आहे ती आपल्याला पाहता येईल. याच्यामध्ये हा जो या ठिकाणी केबल आहे या केबलला 2 रंग तुम्हाला दोन बाजूने पाहायला मिळतील, एक लाल रंग आहे आणि एक काळा रंग आहे. तसेच याच्या पाठीमागे देखील आपल्याला जे जोडणी करायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं हा जो या ठिकाणी डोर आहे किंवा जो दरवाजा आहे तो उघडायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा एक छोटंसं आपल्याला लॅच दिलेली आहे, ती आपल्याला अशी उघडी करून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे 3 नंबरचं BUचं केबल आहे, हे 3 नंबरचं BUचं केबल या ठिकाणी आपल्याला 2 नंबरच्या BUच्या जोडायचं आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीनं ही जी रंगसंगती दिलेली आहे लाल आणि काळ्या रंगाची, ती आपण इथंसुद्धा लाल आणि काळा रंग तुम्हाला पाहायला मिळेल. त्या पद्धतीनं हे आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. इथं आपण पाहू शकतो लाल रंगावरती या ठिकाणी लाल रंग आला पाहिजे आणि काळ्या रंगावरती काळा रंग त्या ठिकाणी आला पाहिजे आणि अशा पद्धतीनं तुम्हाला हे जोडायचं आहे. हे जोडत असताना एक आवाज देखील याच्यामध्ये येतो, तो आपण त्या ठिकाणी पाहायचा आहे. तो आवाज आला की आपण समजायचं की हे जे BU आहे ते जोडण्यात आलेलं. त्यानंतर हा केबल या ठिकाणी सरकू नये किंवा हलू नये म्हणून हे आपल्याला जो लॅच आहे तो अशा पद्धतीनं बंद करायचा आहे. त्यानंतर हा दरवाजा देखील आपल्याला असा बंद करायचा आहे. आता याच्यामध्ये या ठिकाणी इथं तुम्ही पाहू शकता की हे 2 नंबरचं बॅलेट युनिट आहे आणि त्याला आपण 3 नंबरचं बॅलेट युनिट या ठिकाणी जोडलेलं आहे. आता ही जी केबल आहे 2 नंबरच्या बॅलेट युनिटची, ही आपल्याला 1 नंबरचं जे बॅलेट युनिट आहे त्याला जोडायची आहे. ती 2 नंबरला आपण ज्या पद्धतीने जोडली त्याच पद्धतीने हा दरवाजा या ठिकाणी उघडायचा आहे. याच्यामध्ये परत आपल्याला ही जी रंगसंगती आहे ती देखील पाहायची आहे. लाल रंग लाल रंगावरती आणि काळा रंग जो आहे तो काळ्या रंगावरती आला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे असं या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर ही लॅच आपल्याला या ठिकाणी उघडायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हा जो केबल आहे तो केबल टाकायचा आहे अशा पद्धतीनं आणि त्यानंतर हा दरवाजा आपल्याला असा लावायचा आहे. आता हे 1 नंबरचं या ठिकाणी जे बॅलेट युनिट आहे ते आपण जोडलेलं आहे. त्यानंतर आता या 1 नंबरची जी केबल आहे ती आपण या ठिकाणी ही जी VVPAT आहे त्या VVPATला जोडणार आहोत. इथं आपण या ठिकाणी पाहू शकता की ही जी केबल आहे 1 नंबरची, ही आपल्याला या ठिकाणी VVPAT जी आहे त्याला जोडायची आहे. परत ती रंगसंगती जी आहे ती आपल्याला लक्षात घ्यायची आहे. लाल रंग लाल रंगावरती आला पाहिजे आणि काळा रंग काळ्या रंगावरती. आणि अशा पद्धतीनं आवाज देखील थोडासा आपल्याला इथं आलेला दिसतो. ही केबल आपल्याला जोडायची. ही केबल जोडल्यानंतर अशा पद्धतीनं हा जो दरवाजा आहे तो बंद करायचा आणि त्यानंतर हा जो नॉब आहे हा या ठिकाणी आपल्याला अशा स्थितीमध्ये दिसतो. ही स्थिती म्हणजे या ठिकाणी जी आपण ट्रॅव्हलिंग आहे त्या ट्रॅव्हलिंगमध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीने हा नॉब असतो. जेव्हा आपण मशीन सुरू करतो त्यावेळेस हा नॉब आपल्याला वर त्या ठिकाणी करावा लागतो. इथंसुद्धा तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत की नॉबचं जे फंक्शन आहे ते कशा पद्धतीने आहे. याला ट्रान्सपोर्ट मोड असं म्हणतात आणि उभा जर आपण केला तर त्याला वर्किंग मोड असं या ठिकाणी म्हणतात. मित्र हो, आता आपण या ठिकाणी बॅलेट युनिट VVPATला जोडलेले आहेत. 3 बॅलेट युनिट या ठिकाणी आपण त्यांची जोडणी केलेली आहे. आता VVPAT जे आहे ते आपल्याला कंट्रोल युनिट जे आहे या कंट्रोल युनिटला जोडायचं आहे. त्याच्यामध्ये परत एकदा ही जी रंगसंगती आहे ती आपल्याला लक्षात घ्यायची आहे आणि ही रंगसंगती आपल्याला त्याच पद्धतीनं जसं आपण या ठिकाणी VVPAT जोडलेला आहे किंवा बॅलेट युनिट जोडलेला आहे त्याच पद्धतीनं कंट्रोल युनिट देखील आपल्याला जोडायचं आहे. आणि अशा पद्धतीनं लाल रंग लाल रंगावरती आणि काळा रंग काळ्या रंगावरती आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं आवाज देखील याच्यामधून आपल्याला आलेला दिसतो. आणि ही आता जी मशीन आहे EVM ही आपण या ठिकाणी त्याची जोडणी केलेली आहे. ही जोडणी झाल्यानंतर मतदानाच्या दिवशी आपल्याला महत्त्वाचं जे काम आहे ते म्हणजे अभिरूप मतदान घेणे किंवा त्याला आपण म्हणतो मॉकपोल घेणे, ते करायचं असतं आणि ते आपण आता या दुसऱ्या व्हिडिओच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर मला वाटतं हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्हाला जर काही समस्या असेल किंवा काही अडचण असेल याच्यामध्ये तर तुम्ही कमेंट या ठिकाणी खाली करू शकता, त्यावरती आपण उत्तर जे आहे ते नक्कीच पाहणार आहोत. धन्यवाद.